आज आपण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेली कोथिंबीर वडी करणार आहोत. ही कोथिंबीर वडी एकदम खुसखुशीत आणि खमंग होते, वरून क्रिस्पी तर आतून मऊ अशी ही कोथिंबीर वडी प्रत्येकालाच आवडते. रेसिपी नेहमीप्रमाणेच खूप सोप्या पद्धतीने केलेली आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप स्वागत. एक मोठी कोथिंबीरीची जुडी निवडून घेतलेली आहे, तर यातील कोवळी देठे देखील घेतलेत आणि कोथिंबीरीला फुले देखील आलेले आहेत. कोथिंबीर निवडून घेतल्यानंतर आपण दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्यातील माती पूर्ण अशी निघून जाईल. कोथिंबीर व्यवस्थित धुवून झाल्यानंतर आपण ती एका चाळणीमध्ये तशीच दहा ते पंधरा मिनिटांसाठी नितळत ठेवायची आहे. कोथिंबीरीतील पाणी नितळेपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊ. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ नऊ हिरव्या मिरच्या, दोन इंच अद्रकचे तुकडे, आठ ते नऊ लसण पाकळ्या आणि एक चमचा जिरे टाकून हे आपण वाटून घ्यायचं आहे. हे वाटण जरा जाडसरच वाटून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने आपले मिरचीचे वाटण तयार झाले. कोथिंबीरीतील पाणी नितळल्यानंतर या पद्धतीने आपण कोथिंबीर बारीक अशी चिरून घ्यायची आहे. चिरलेली कोथिंबीर एका पसरट ताटामध्ये घेऊन त्यामध्ये आपण मिरचीचे वाटण टाकले, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग टाकून घेतले, अर्धा चमचा हळद टाकली आणि चवीप्रमाणे मीठ म्हणजे एक छोटा चमचा मीठ टाकलेला आहे आणि सोबतच तीन ते चार चमचे तीळ टाकून घेतलेले आहेत. तीळ टाकल्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचे पीठ टाकलेलं आहे. तिन्ही पिठे टाकल्यानंतर आपण हे मिश्रण पाणी न टाकता सुरुवातीला पूर्ण कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर वडी ही प्रॉपरली अशी बेसन पिठापासून केली जाते, परंतु जे लोक बेसन पीठ खात नाहीत त्यांच्यासाठी हा पर्याय उत्तम आहे. हिवाळ्यामध्ये बाजरी आवर्जून खाल्ली जाते आणि या बाजरीच्या पिठामुळे ही कोथिंबीर वडी फार खमंग अशी होते. कोथिंबीरमध्ये पूर्ण पीठ मिक्स केल्यानंतर लागेल तसे थोडे थोडे पाण्याचा शिंतोडा देऊन आपण हे पीठ घट्ट असे मळून घ्यायचं आहे. संपूर्ण दीड वाटी पिठासाठी मी इथे तीन वाटी कोथिंबीर वापरलेली आहे. कोथिंबीर बारीक चिरून झाल्यानंतर वाटीमध्ये पूर्ण अशी भरून मगच ही आपण मोजून घेतलेली आहे. इथे वापरलेल्या सर्व साहित्याचे प्रमाण अगदी परफेक्ट असे झालेले आहे. तर आपला हा गोळा मळून तयार झाला. नंतर आपण एका चाळणीला आतून पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. हाताला देखील थोडे तेल लावून आपण तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे मिश्रण आपण व्यवस्थित असे पसरून घेतलेलं आहे.
तर चाळणीमध्ये आपण पीठ व्यवस्थित असे पसरून झाल्यानंतर हे आपण वापरून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये आपण पाणी अगोदरच गरम करायला ठेवून घ्यायचं. तर मी इथे कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. वरून नंतर आपण आपल्या आवडीनुसार एक दोन चमचे पांढरे तीळ पसरून घ्यायचे आहेत आणि हाताने थोडे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे ते पिठाला चिकटले जातात. तर ही कोथिंबीर वडी बाजरीच्या पिठामुळे तेवढीच खमंग लागते आणि खाण्यासाठी सुद्धा पौष्टिक अशी तयार होते. कढईमध्ये पाणी उकळल्यानंतर त्यावरती ही चाळणी ठेवली आणि वरून पॅक असे झाकण ठेवले. तर हे पंधरा ते वीस मिनिट आपण मीडियम गॅसवरती वापरून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण हे पीठ वापरलं आहे का ते पाहू. तर सुरी यामध्ये टोचवल्यानंतर सुरीला अजिबात पीठ चिटकत नाही, म्हणजे आपली वडी व्यवस्थित अशी पूर्ण वापरली आहे. गॅस बंद करून ही चाळणी आपण अशीच दहा ते पंधरा मिनिटांसाठी थंड करण्यासाठी ठेवली होती. तर नंतर आपण यामध्ये आपल्या आवडीनुसार याच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. मी इथे चौकोनी आकारामध्ये छोट्या छोट्या अशा याच्या वड्या तयार करून घेतल्या. वापरून घेतलेली ही कोथिंबीर वडी न तळता सुद्धा अशीच खाण्यासाठी सुद्धा फार छान लागते. तर या पद्धतीने आपल्या व्यवस्थित अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर या सर्व वड्या आपण तळून घेणार आहोत. तर मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं का ते पाहू. तर तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. नंतर यामध्ये एक एक करून कढईमध्ये मावेल तेवढ्या वड्या टाकून घ्यायच्या. तर या वड्या तळताना अगदी एकदम लहान गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या आतपर्यंत व्यवस्थित अशा तळल्या जातील. ही वडी आपण अगोदर वापरून घेतलेली आहे, त्यामुळे ही वडी तळण्यासाठी फारसा असा जास्त वेळ लागत नाही. परंतु गडबड न करता एकदम कमी गॅसवरती वड्या तळल्यामध्ये जास्त खुसखुशीत होतात. तर ही वडी बनवताना आपण बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. बाजरीचे पीठ हे थोडे काळपट दिसते, त्यामुळे आपली वडीसुद्धा अगदी नॉर्मलमध्ये काळपट दिसत आहे. परंतु ही वडी खाण्यासाठी एकदम टेस्टी आणि पौष्टिक तयार झालेली आहे. तर जराही बेसन पिठाचा वापर न करता तयार केलेली ही कोथिंबीर वडी आवडली तर एक वेळा अवश्य करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.